आज मार्गशीर्ष महिन्यातील मोक्षदायिनी एकादशी, ज्या दिवशी स्वतः श्रीकृष्णांनी अर्जुनाला गीतेचं अमृतज्ञान दिलं होतं. आजचा दिवस फक्त व्रताचा नाही, तर जन्म जन्मांतरीच्या पापातून मुक्त होण्याची संधी आहे. श्रीकृष्णाचा विराट रूपात तुम्ही पाहिलं असेल. काय करायचं, कसं करायचं आणि या एकादशीची गुप्त महत्व काय आहे, त्याची कथा काय आहे आणि ही कथा ऐकल्यानंतर कोणते पुण्य मिळते याची सर्व माहिती इथे आजच्या या विशेष व्हिडिओमध्ये आहे. जय श्री कृष्ण मित्रांनो, आज 1 डिसेंबर 2025 मोक्षदा एकादशी आणि गीता जयंती एकाच दिवशी. अशी संधी अनेक वर्षांनी येते. आज केलेली पूजा थेट मोक्षाचा मार्ग खुला करते. मार्गशीर्ष शुक्ल पक्षाची एकादशी. श्रीकृष्णांनी आजच्या दिवशी अर्जुनाला श्रीमद भगवद्गीतेचं ज्ञान दिलं, म्हणूनच गीता जयंती. या दिवशी केलेले जप, व्रत, दान हे सगळं कशासाठी उपयुक्त येतं माहितीये का? पापक्षय, पितृमोक्ष आणि मानसिक शांतता, वैभव आणि समृद्धीसाठी. आता या दिवशी पूजा करायची असते. कशी पूजा करायची असते ते तुम्ही व्यवस्थित ऐका. ब्रह्ममुहूर्तावर स्नान. सकाळी लवकर उठावे, ब्रह्ममुहूर्तावर स्नान करावे. शक्य असल्यास गंगाजल मिश्रित पाण्याने स्नान करावे. आपल्या इकडे गंगाजल जर मिळत नसेल तर त्याऐवजी आपण त्यामध्ये गोमूत्र टाकून स्नान करावे. पिवळे किंवा केसरी वस्त्र परिधान करावे. हातात पाणी, तांदूळ व फूल घ्यावे. मनात प्रार्थना करायची, आजच्या व्रताने माझे व माझ्या परिवाराचे सर्व पापक्षय होत, मोक्ष मार्ग सुलभ हो. त्यानंतर विष्णू म्हणजेच आपल्या कृष्णाचं पूजन करायचं आहे. पंचामृत स्नान घ्यायचं आहे. पिवळे वस्त्र घ्यायचे आहे. तुळशी धूप, दीप, फळ, माखन म्हणजे लोणी मिश्री म्हणजे लोण्यात खडीसाखर टाकून ते घोटून घ्यायचं. आणि सेवा, आता काय करायची सेवा, तर पहिल्यांदा आपण गीता पाठ करणार आहे. तर आता गीता एवढी आपल्याला वाचून होणं शक्य नसेल तर किमान 11वा अध्याय तर जरूर वाचा. वेळ कमी असेल तर फक्त एक अध्याय वाचला तरी सगळ्या अध्याय वाचल्याचं पुण्य मिळेल. आणि ओम नमो भगवते वासुदेवाय 108 वेळा जपा. आज कृष्णाला कोणते फूल अर्पित करायचे आहे तर कमळाचे फूल, किंवा आता आपल्या सगळ्यांकडे तर कमळाचं फूल मिळणार नाही, त्याऐवजी झेंडू, गुलाब किंवा गुडथळ.
पण आपल्या तुळशीचं पान मात्र नक्की हवंच. आता आज त्यांना भोग काय लावायचा आहे? पंजिरी, केसरी खीर, पंचामृत, केळी, खिरा, संत्री आणि श्रीकृष्णासाठी लोणी, खडीसाखर, मेवा आणि पिवळ्या रंगाची मिठाई. विष्णू मंत्र आता आपण कोणता म्हणणार आहे या दिवशी बघा. ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय. आणि याच दिवशी आपण दुसरा एक मंत्र म्हणणार आहे, कृष्ण मंत्र. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. आता गीता जयंती असल्यामुळे आपल्याला या गोष्टी करायलाच हव्यात. गीतेचा किमान 11वा अध्याय तरी आपण वाचलाच पाहिजे. काही ब्राह्मणांना, विद्यार्थ्यांना किंवा मंदिरात आपण गीतेचं पुस्तक दिलं पाहिजे, कारण गीता हा आपल्या धर्माचा आधार आहे. मोक्षप्राप्तीसाठी सर्वातच प्रभावी उपाय आहे. आता या एकादशी दिवशी आपल्याला एक कथा ऐकली पाहिजे आणि ती कथा म्हणजेच मोक्षदा एकादशीची व्रतकथा आहे. आता ती कथा अशी आहे. चंपकनगरचा राजा वैखानस एक रात्र त्याला भयंकर स्वप्न पडतं. त्याचे पूर्वज नरकात यातना भोगत आहेत, मदत मागत आहेत. अत्यंत व्याकुळ झालेला राजा ऋषीकडे जातो. ऋषी म्हणतात, राजा, मार्गशीर्ष शुक्ल एकादशी ही मोक्षदायिनी एकादशी. या दिवशी व्रत केलेस तर तुझे पितर नरकातून मुक्त होतील. राजा पूर्ण भक्तिभावाने, श्रद्धेने, विश्वासाने आणि त्या ऋषींनी सांगितलेल्या प्रत्येक नियमाने व्रत करतो आणि त्या दिवशी त्याच्या पूर्वजांची मुक्ती निश्चित होते आणि तेव्हापासूनच ही मोक्षदा एकादशी पडलेली आहे. हीच मोक्षदा एकादशीची शक्ती आहे. मित्रांनो, आजचा दिवस तुमच्या जीवनातील एक सर्वात पवित्र दिवस असू शकतो. एक संकल्प करा, आज गीता वाचायचीच, किमान एक जणाला गीता द्यायचीच आणि श्रीकृष्णाच्या चरणी भक्ती ठेवायची. जय श्रीकृष्ण, जय जगदीश हरे. अशा आध्यात्मिक माहितीसाठी चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा, कारण पुण्य फक्त मिळत नाही, ते वाटलं तर वाढतं.